हे आमची मॅन्युफॅक्चरिंग आहे, तुम्हाला ऑन the spot भेटेल.
छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत. कुठलं मटेरियल आहे मा?
Twenty five rupees starting range आहे. ही तुम्ही गरम पण करू शकता.
हा, खूप छान वाटतंय, खूप छान.
याच्या वेगळी वस्तू आहे. हा,
शंभर टक्के कोणी आलेला विचारणार. ही वाली मला जरा डिफरंट वाटली.
हँडवर्क आहे पूर्ण.
हा,
याची डिमांड जास्त आहे है ना. हे पाय वगैरे मसाज कर.
अरे वेट व
लुक कॉपरचा पाहिजे पण पाहिजे steel. पण प्रत्येक वस्तूचे सोल्युशन आहे. जी आम्ही आउट ऑफ इंडिया पण डिलिव्हरी करतो. सगळे वस्तू मॉडर्न प्रकाराने बनते.
बरं, मस्त वाटेल ना गिफ्ट दिल्यावरती हे.
हा,
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशी गोष्ट बघणार आहे ना की ज्याचा उपयोग हा प्रत्येक घरामध्ये दररोज असतो, ती म्हणजे भांडी. मग त्याच्यामध्ये येतात स्टीलची भांडी, पितळेची भांडी, तांब्याची भांडी, कास्याची भांडी, खूप प्रकारची भांडी असतात. मला एवढीच माहिती आहेत. आता आपण आहोत ते दादरला, दादर वेस्टला आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या ठिकाणी भेट देणार आहे त्यांच्या शॉपचं नाव आहे B M Shah and company. म्हणजे कसं बाहेरून जातानाच कुठ एखाद्या दुकानामध्ये अट्रॅक्ट होईल ना अशा प्रकारचं दुकान होतं, म्हणून म्हटलं की इकडली व्हिडिओ करून तुमच्यापर्यंत पोहोचवूया. तर या व्हिडिओमध्ये आपण जास्तीत जास्त माहिती घ्यायचा प्रयत्न करणार, म्हणजे कोणत्या कोणत्या प्रकारची भांडी असतात, त्यांची किंमत काय, टिकवायची कशी आणि इतर गोष्टी. भांडी अशी गोष्ट आहे ना जी आपल्याला वर्षभर लागतातच, पण जी उत्सवाच्या काळामध्ये ना त्याचा यूज हा जास्त असतो आणि इथे ती मला जास्त व्हरायटी बघायला मिळाली. तर चला कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, हे आहे ते बी एम शहाचं शॉप. इथे आपण बघितलं तर इथून एक पाच मिनिटाच्या अंतरावर शारदाश्रम स्कूल आहे. इथे बरोबर समोर आहे ती H D F C bank आहे आणि इथून दहा मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती कबूतरखाना आहे आणि इथेही आहे ती मेहता सदन बिल्डिंग आहे आणि त्याच्या ग्राउंड फ्लोअरला हे शॉप आहे. तर हे बघा, आता आपण आलो बी एम शाह आणि कंपनीजवळ आणि इथे आपण बघू शकतो खूप सारी व्हरायटी दिसते. इथे सर्व पूजेचं साहित्य दिसते, इथे आहे सर्व घरगुती वापराच्या वस्तू दिसत आहेत आणि इथे दादा आहेत. नमस्कार दादा.
हॅलो, हाय, आशिष.
हा, नाव का तुमचं?
माझं नाव आशिष आहे.
ओके, इथे आपले आशिष दादा आहेत. ऍक्च्युली दादरवरून जाता येताना तुमचं शॉप हे नजरेमध्ये पडतच असते. किती वर्षापासून आहे शॉप?
हे फॉर्टी नाईन इयर्स झाले माझ्या शॉपला. हां, नेक्स्ट इयर फिफ्टी इयर्स.
एकोणपन्नास वर्ष, म्हणजे हा एकच वर्ष राहिलं आता बड्डेला, पन्नासावा बड्डे.
एकच वर्ष राहिला. <laughs>
तर तुमच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारची भांडे मिळतात?
माझ्याकडे दादा tamba, pital, कांसा, steel, ए टू झेड सगळे व्हेरायटीची किचन वेअर आयटम्स भेटते.
ओके, सगळ्या प्रकारचे, म्हणजे पूजेची, घरगुती वगैरे सगळं जे काय आहे ते.
या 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 घरगुती वगैरे सगळे भेट
ओके, बघूया का आपण तुमच्याकडे व्हरायटी कोणते कोणते आहे ते?
दाखवतो तुम्हाला. हे पूजेची व्हेरायटी आहे, गणपती रिलेटेड.
ओके, हा हे पूजेसाठी आहे.
हे ही थाली सेट आहे जेवायचं वगैरे.
अच्छा, ओके,
हे आरती सेट आहे. हे अखंड ज्योत आहे, दिवे वगैरे आहे. तुम्हाला अजून व्हेरायटी दाखवतो.
हा
आतमध्ये या ना, माझ्या डिस्प्ले रूम आहे आतमध्ये.
ओके, म्हणजे या सगळ्या वस्तू आपल्याला तिकडे बघायला भेटेल काय?
हां, आतमध्ये भेटेल.
ओके, ठीक आहे, चला.
या आतमध्ये या.
ओ वाव, एक नंबर तुमची लिस्ट रूम वाटते, भारी.
एक नंबर वाटते.
Thank you, thanks a lot.
हा
हे बघा, हे आमचे पूर्ण गणपतीचे कलेक्शन आहे.
हा, हे बघा गणपतीची मूर्ती.
हे
ॲक्च्युली गणेशोत्सवाला पण सुरुवात होते आणि आपण पहिल्याच गणपती बाप्पा मोरया म्हणत आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करतोय. ही गणपतीची मूर्ती आहे ती कोणत्या मटेरियलमध्ये आहे?
हे पंचधातूची आहे दादा.
अच्छा,
याच्यावर हँडक्राफ्टेड हँडी वर्क केलेलं आहे.
ओके, मस्त वाटते एकदम ते पूर्ण असं, आणि छत्री पण त्याची एकदम छान छान वाटते.
हां हां
आणि इथे बघू शकता तुम्ही, इथे समय बघा, बघू शकता आपण छोट्यापासून आहेत. आता ही छोटीशी समय आहे, ही किती रुपयाची तरी?
अं, दादा ही हंड्रेड रुपीजची आहे, वन हंड्रेड शंभर रुपयाची.
शंभर रुपये. अरे वेट बघ तिचं केवढं आहे.
क्यूट, छोटूशी मस्त वाटते एकदम.
हा खूप. आणि आणि मग ती समय तुमच्याकडे किती साईज पर्यंत भेटू शकते?
माझ्याकडे बघा ना तुम्ही, अं, इकडे आहे मोठी मोठी, हे चार पाच फूटची, सहा फूटची, सगळे साईजची समय तुम्हाला भेटेल.
अरे हे बघा, इथे सहा फूट पर्यंत समय आहे, म्हणजे अगदी घरगुतीच्या यूज पर्स पासून ते मंडळाच्या पर्यंत.
या येस येस आता डिस्प्लेमध्ये चार फूटपर्यंत आहे, ह्याच्यापेक्षा मोठी पण आहे आमच्याकडे, जेवढी मोठी पाहिजे तुम्हाला भेटेल.
ओके, अच्छा, ही वाली मला जरा डिफरंट वाटली, मला बघितली ना अशी आजपर्यंत.
हे एकदम जुन्या प्रकारची आहे, ओल्ड पॅटर्न जे आता बनत नाही, हे सगळे वस्तू आता बनत नाही, हे एकदम ओल्ड पॅटर्नची आहे, जुन्या टाइमची.
अच्छा, म्हणजे जुन्या काळामध्ये चालायच्या अशा.
हा याला हा हे सगळे लेटेस्ट पॅटर्न आहे, मॉडर्न पॅटर्न आहे, पण हे काय आहे, एकदम जुन्या पद्धतची आहे, ते पण आम्ही ठेवलेली आहे, ते पण लोकांना खूप पसंत येते की आम्हाला एकदम जुनीवाली समय पाहिजे, तर हे सगळे तशी पॅटर्नची आहे.
ओके, हा आता फक्त असे मोराचं फक्त बघायला भेटते आता. हा, ओके, हा, अच्छा. आणि तरी समयमध्ये पण तुमच्याकडे भरपूर सारे पॅटर्न दिसते.
येस,
बघा इथे मला ही ही पण आवडली पण अशी केरळा.
ह्याला केरला मॉडेल म्हणतात.
अच्छा, हा माझ्या मित्राच्या लग्नाला होती अशी, तेव्हा मला आठवलं, अशी मोठी वाली अशी जाडीमध्ये.
केरला मॉडेल आहे हे, केरला समय आहे. <laughs>
ते हा पण हा दिवा पण छान आहे.
हा दिवा, आणि तो घरी पण लावू शकतो आपण.
हे मोर दिवा आहे.
हा छान वाटतं हा, मस्त.
सुंदर आहे.
आणि इथे का मूर्त्या चालू होत्यात काय?
हा इकडे सगळं मूर्तीचे कलेक्शन आहे.
ओ दादा, एक नंबर बजरंगबलीची मूर्ती आहे, एक नंबर मूर्ती आहे.
हे आम- आमची हॉट सेलिंग आयटम आहे. हे हे म्हणजे हनुमानजीची मूर्ती आहे, सर्वात हॉट सेल.
हा नाही, तिच्यामध्ये डिटेल वर्क आहे ना, एकदम भारी केलाय.
हा हे रेझिन आहे, रेझिन.
पण हे कुठलं मटेरियल आहे मग? रेझिन म्हणजे?
रेझिन म्हणजे एक टाईप ऑफ समजा ना तुम्ही, हे असते ना fibre, fibre kind kind of मूर्ती.
अच्छा अच्छा
हा हे फायबर काइंड ऑफ मूर्ती आहे, हे सगळे पंचधातू आहे.
अच्छा,
आता हे हनुमानजीची मूर्ती आहे, हे पंचधातूची आहे.
ओके. आणि मागे
हा आणि it is a kind of fibre.
अच्छा, आणि तुमच्याकडे म्हणजे सगळे देवांच्या मूर्ती या ठिकाणी मिळतात.
Yes yes
okay, हे बघा इथे आपण बघू शकतो श्री स्वामी समर्थ वगैरे. तरी एवढी जर मूर्ती घ्यायची झाली स्वामी समर्थ एवढी, तर याची प्राइस काय असेल?
ही मूर्ती approximate three fifty, five hundred, seven fifty, वेगवेगळी साईजेस येते याच्यामध्ये, लहान साईज, medium size,
okay, मग तरी ती लहान साईजची तरी स्टार्टिंग काय असू शकते?
three fifty starting range आहे. आणि हे जे मूर्ती आहे ना, ही गोल्ड वर्क आहे, म्हणजे हे काली नाही होणार.
अच्छा, साडे हां
हे आम्ही फाय इयर्सची गॅरंटी देतात, काली झाली तर तुम्ही चेंज करून नवीन घेऊन जाऊ शकतात.
हां, ते महत्वाचं असते. अच्छा, ओके.
हा हे पूर्ण गोल्ड मूर्ती आहे, म्हणून याची शाईन वगैरे अशीच राहते.
आणि महत्वाची सगळ्यात गोष्ट की समजा इथे कोणी आलं तर तो सिंगल पीस पण घेऊ शकतो ना?
आता आम्ही या वर्षाने स्टार्ट केलं आहे रिटेल्स.
ओके,
आम्ही पहिला रिटेल करत नव्हते, पण या वर्षाने आम्ही रिटेल स्टार्ट केलं आहे.
अच्छा, ओके. म्हणजे पहिलं तुमचं फक्त होलसेलच होतं,
होलसेल होलसेल अजून पण आहे, आता पण होलसेल आहे, पण रिटेल पण स्टार्ट केलं आहे आम्ही.
पण आता रिटेल पण आहे. रिटेल ऍक्च्युली चांगलं केलं, म्हणजे कसं भरपूर लोक त्याचा फायदा घेऊ शकतात.
हां आमचे जुने कस्टमर्स भरपूर आहे ना, ते लोक येतात, ते लोकांचे फीडबॅक आहे की दादा तुम्ही होलसेल होलसेल करतात, आम्हाला नाही सांगतात, तुम्ही रिटेल पण स्टार्ट करा. तर म्हणून या वर्षाने आम्ही रिटेल स्टार्ट केलं आहे.
हा नाही, चांगलं केलं. तर हे बघा इथे आपण बघू शकतो निरंजनचे एवढे प्रकार आहेत ना, हे बघा, म्हणजे कुठला उचलू आणि कुठला नाही ते मला ऍक्च्युली समजत नाही याच्यामध्ये, पण त्यातलं त्यात नाही बघा हा उचलतो.
हा मला छान वाटलं बघा, इथे खाली कमळासारखं आहे. अं, हा कुठल्या याच्यामध्ये, तांब्यामध्ये आहे ना?
हा, हे जे आहे ना, हे पितळचा दिवा आहे आणि हे कॉपरची आहे.
हे पितळ.
हे टू टोन आहे.
अच्छा, ओके.
हा, हे पत्ती कॉपरची आहे आणि हे दिवा पितळचे आहे.
हा, खूप छान वाटतोय तो.
<laughs>
हे बघा इथे भरपूर प्रकारचे आहेत तरी. आणि ह्याच्यामध्ये तरी स्टार्टिंग काय तरी ह्याच्या आपण असा असा घ्यायचा झाला तर नॉर्मलवाला.
बघा, हे आता दिवा हे सेवन्टी फाय रुपीजचे आहे.
ओके
हा, हे सेवन्टी फायची रेंज आहे आणि ह्याच्यामध्ये भरपूर रेंज आहे. म्हणजे twenty five rupees starting range आहे आणि एंडिंग रेंज म्हणजे तुम्ही समजा ना three fifty, four fifty, five fifty त्यापर्यंतचे पण दिवे आहे आमच्याकडे.
okay, म्हणजे आपण हा कसं आपण व्हरायटी घेतो त्याच्यावर डिपेंड आहे.
कमी रेंज म्हणजे तुम्हाला वाटायला वाटायला क्वांटिटी पाहिजे तर कमी range twenty five rupees starting range आहे आणि त्यापेक्षा मोठी मोठी साईजेस आणि वेगवेगळे पॅटर्न, सगळे वेगवेगळे भाव आहे त्याचे.
हा हा ओके. आणि समजा कोणी समजा जास्त क्वांटिटी घेतली तर त्याची प्राइस मार्जिन कमी होऊ शकते की तेवढीच असू शकते?
ॲक्च्युली आमच्या होलसेलचे आहे, आम्ही भाव नाही करते, होलसेल रेट देतात, डायरेक्ट होलसेल रेट आहे, होलसेल रेटमध्ये भेटेल.
ओके, हा म्हणजे सिंगल पीस पण इकडे होलसेल रेटमध्येच मिळणार. ओके, ठीक आहे. हे बघा इथे पाण्याच्या बॉटल आहेत सर्व, भरपूर प्रकारच्या बॉटल आहे बघा. आणि मला ह्याच्यामधली आवडली आहे ती कुठली, हे काय हा प्रकार कुठला जार?
हे बेडरूम जार आहे. हे म्हणजे हे ग्लास आहे आणि हे जार आहे.
अच्छा, अरे एक नंबर, एक नंबर आहे दादा. हे बघा हा झाकण म्हणून होता.
हा, आणि हे टेक्स्चर केलं आहे याच्यावर, हे तुम्ही फील करू शकता टेक्स्चर.
हा छान वाटतं. हा मस्त वाटतोय. हे बघा झाकण आहे, ओपन केल्यावरती हा ग्लास झाला, भारी वाटतोय हा, मस्त. आणि ॲक्च्युली ह्याच्यामध्ये पाणी पिण्याचे हेल्थसाठी जास्त फायदे असतात.
तांबे तांबामध्ये कॉपर बेनिफिट्स खूप आहे पाणी प्यायला.
हा बघू शकतो आपण इकडे, हे पण मस्त वाटतं एकदम.
हे पितळेचे मुगलाई जग आहे, मुगलाई पॅटर्नचे
हा
राजा महाराजांच्या
जग आहे, राजा महाराज.
भारी वाटतं. आणि त्याच्यावरती डिझाईन पण एकदम कोरीव कामाने एकदम भारी केलेलं आहे.
काळातलं.
हा, हे हँडवर्क आहे, पूर्ण हँडवर्क केलेलं आहे.
हा मस्त मस्त. आणि इथे सर्व ही आपली भांडी आहे ना सर्व?
हे सगळे कुकिंग रेंज आहे.
ओके,
हा, हे कुकिंग रेंज आहे. हे कॉपरमध्ये कुकिंग वस्तू आहे. इकडे brass पण आहे कुकिंगची सगळे वस्तू, टोप वगैरे, हांडी वगैरे.
हा या साईडला भरपूर. ॲक्च्युली तुम्ही प्रेझेंटेशन पण मस्त केलं बघा, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्व या ठिकाणी सर्व लावलेलं आहे, भारी.
हा
आणि बघा हे पण मस्त वाटतं. तुला याच्यामधलं कुठलं आवडलं सांग आतापर्यंत?
काय ह्यातलं?
हा
हे हे पण छान वाटतंय.
हा ते बिर्याणी, बिर्याणी,
बिर्याणी बिर्याणी
हा, हे बिर्याणी हांडी आहे,
हा बघ,
बिर्याणी
हे बिर्याणी हांडी आहे.
बिर्याणी, बिर्याणी माझी आवडती आहे, प्रॉन्स बिर्याणी.
आणि हे हे हा एक मस्त युनिक
हा
अरे हा
वाटतोय ना ह्याच.
हा,
हे बघा माठ तर इथे भरपूर आहेत, पण ह्याच्यामधला हा सर्वात जसं युनिक वाटतं एकदम.
हे वस्तू तुम्ही शार्क टँकवर बघितली असेल. हे वस्तू तुम्हाला मी दाखवतो.
हा म्हणजे हा
हे बघा, हे जे वस्तू आहे, हे शार्क टँकवाली जे वस्तू आहे, याची ऑनलाईन रेट आहे twelve thousand eight hundred and sixty six rupees.
हा तुमच्याकडे किती?
हे याची ऑनलाईन रेट आहे. माझी रेट किती असेल तुम्ही सांगा, तुम्ही सांगा मला.
तिथे ट्वेल्व थाउजंड म्हणताय म्हणजे
बारा हजार म्हणजे मी पकडेन की एक एवढी डिफरन्स म्हणजे सिक्स सात एक हजार असू शकते, सात आठ हजार.
नाही,
किती?
अजून ओ, काय बोल,
फोर थाउजंड फाय हंड्रेड, साडेचार हजारची.
साडेचार हजार.
बाप रे, एवढा कमी.
भारी.
म्हणजे ह्याच्यामध्ये काय असं वेगळेपणा काय ह्याच्यामध्ये?
हे ऍक्च्युली कसं आहे, हे ओल्ड पॅटर्न आहे, विंटेज पॅटर्न आहे.
ओके. हां.
म्हणजे असं पॅटर्न आता बनत नाही. आता सगळे मॉडर्न वस्तू बनते, हे असं मार्ट बनते, असं मार्ट बनते, but this thing is very rare.
अच्छा. हां, अशा प्रकारचं. हां.
हे वस्तू बनत नाही, म्हणजे याची डिमांड जास्त आहे.
हां.
हे पितळेच्या स्टँड, हे एकदम जुन्या टाईपचे हांडेचे प्रकार.
हां, नाही मस्त वाटते.
हा
आणि ऍक्च्युली त्याचं नळ बीळ पण ना एकदम मस्त वाटतं त्याचे कलर शेड.
हा हे नल वगैरे याचं.
आणि हा बाजूचा वर्ल्ड कप आहे का?
<laughs> हा, हे पण.
<laughs> मस्त वाटतं. हा पण पॅटर्न छान वाटतं आणि तो पण छान वाटतं. आणि याचं मटेरियल कुठला असतो?
हा, हे कॉपर आहे, सगळे कॉपर आहे, टोटली कॉपर आहे, तांब्याचे आहे, तांब्याचे माठ आहे.
ओके. मस्त. आता हा तांब्याचा आहे, तर ह्याच्यावरती ही लेअर जी केलेली असते ही,
ही टेक्स्चर वर्क आहे, हे जाणार नाही, हे जात नाही, हे असंच राहते, हे जात नाही आहे.
हा तेच विचारायचं होतं. ओके.
हा, हे ब्लॅक नाही झाल्यामुळे ते लोक तसं हे पॅटर्न्स वगैरे करतात.
ओके. जर ह्याच्यामध्ये,
काळं पडू नये म्हणून त्याला
हा, काला नाही
हा जर
चमक.
पडेल.
ह्याच्यामध्ये नॉर्मल वाला जर असा घ्यायचा झाला किंवा असा घ्यायचा झाला तर त्याची प्राइस काय असू शकते?
हा बघा, माझ्याकडे कॉपरचे माठ जे स्टार्टिंग रेंज आहे thousand rupees, Twelve thousand पर्यंतचे आहे माझ्याकडे.
okay. काय बोलता?
येस, ट्वेल्व थाउजंड पर्यंतची वस्तू आहे माझ्याकडे.
ओके.
हां,
आणि हे कुठले म्हणाले तुम्ही?
ही brass आहे, pital आहे,
हा pital आणि हा tamba.
हा tamba आहे.
दोघांमधलं ऍक्च्युली मला फक्त कलरमध्ये डिफरन्स वाटतो, पण दुसरं काय असतं का असं की?
ॲक्च्युली कसं असते, बेनिफिट्स तुम्हाला सांगू ना, पाणी पियाच्यासाठी copper is very good for digestion and each and everything, for your health.
okay.
There are many health benefits in copper.
हां.
Pital, पितळमध्ये तुम्हाला जे जेव जेवणमध्ये न्यूट्रिशन असते ना, ते पितळमध्ये तुम्ही बनवा, ते पूर्ण न्यूट्रिशन तुम्हाला भेटेल बॉडीमध्ये.
हां.
नाईन्टी फाय पर्सेंट न्यूट्रिशन तुम्हाला जेवणाच्या पितळामध्ये भेटेल.
Okay.
So for cooking any time go for brass.
Okay.
आणि जेवणासाठी थाली वगैरे जे जेवण आपण करतात त्याच्यासाठी कांसा, तुम्हाला कांसा दाखवतो मी, तुम्हाला कांसा दाखवतो.
अच्छा. ओके. चला आता आपल्याला पण घ्यायला लागेल आता, न्यूट्रिशन पाहिजे की नाही मला?
हे बघा, याला कांसा म्हणतात. हे जे आहे ना, हे पाय वगैरे मसाज करतात.
हा हा हा.
हा, हे कांसेचे आहे.
माझ्याकडे आहे ती काशाची वाटी आहे.
काशी.
हा, हे कांसा आहे. कांसाचा तुम्हाला थाली सेट मी दाखवतो. हे बघा, हे थाली सेट कांसेचे आहे, हे पूर्ण कांसा आहे.
ओके.
हम्म.
हा हे बघ, अरे वेट बघ.
अरे,
कांसामध्ये आमच्याकडे फिफ्टी वन पीसच्या डिनर सेट पण आहे, एकावन्न पीसच्या
काय बोलता?
वन पीस.
डिनर सेट. हे बघा, हे डिनर सेट आहे एकावन्न पीसच्या.
अच्छा, या पेटाऱ्यामध्ये.
हा, याच्यामध्ये फिफ्टी वन पीसच्या प्युअर कांसेच्या डिनर सेट आहे.
ओके. आता ऐक ना, समजा कोण आपल्याकडे समजा पाहुणे आला आणि त्याच्यात त्याला तू ह्याच्यामध्ये जेवायला वाढलंस.
हा
तो ताट बघूनच म्हणजे खुश होईल.
हा, ता ताट बघून त्याचं पोट भरेल.
<laughs>
<laughs> मस्त आहे बघ. या या ठिकाणी ना यांनी मस्त लावले, पण हे स्टीलचं आहे ना?
हा, हे स्टेनलेस स्टील आहे.
ओके, हे स्टील, हे काय?
हे टू टोन आहे, याला कॉपर क्रोम केलेला आहे, कॉपरचा लुक दिलाय, पण आहे स्टेनलेस स्टील आहे.
ओके, हा म्हणूनच कन्फ्युज झालो, कारण त्याचा कलर असा होता आणि तो स्टीलचा होता.
हा, नाही नाही, हे कॉपरचा लुक दिलाय.
ओके, मस्त वाटतंय.
बरेच लोकांना असं असतं की अरे कॉपरला मेंटेन करावं लागते,
हा.
हा.
तर आम्हाला लुक कॉपरचा पाहिजे, पण पाहिजे स्टील.
ओके.
हा, तर आम्ही हे टेस्ट कॉपरच्या म्हणजे लुक कॉपरचा दिला आणि आहे स्टेनलेस स्टील.
हा. ओके. हा
हे केटल आहे, हे चहाची केटल आहे.
एक चहाची चहाची.
हा, चहा चहा.
हा, हे चहाची केटल आहे. हे बघा, हे तुम्ही गरम पण करू शकता याच्यामध्ये चहा आणि तुम्ही सर्व पण करू शकता.
हा, हे डायरेक्ट गरम पण करू शकतो, मग काळा वगैरे पडणार ना त्याच्याने?
येस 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 हे तुम्ही गरम पण करू शकता. काला वगैरे पडते असं नाही आहे की tamba pital काला नाही होते,
ते का
हा,
पण प्रत्येक वस्तूचे सोल्युशन आहे.
थोडं मेल्टेड पाहिजे.
आम्ही त्याचे सोल्युशन पण ठेवलंय.
ओके.
ते म्हणजे त्याच्याने तुमचे जसं पितळ आहे, जसं tamba आहे, जसं कसं आहे तसंच राहणार ते वस्तू.
अच्छा, ओके. तर हे बघा इथे डब्बे वगैरे दिसत आहेत आपल्याला, इथे डब्बे आहेत हे, आणि इथे समय लावलेले आहे. इथे बघा या बॉटल्स आहेत, बॉटल्स विथ झाकण. हे बघा.
This is glass bottle.
हा,
ते ग्लास आहे.
हे ग्लास आहे, हे बॉटल आहे.
अरे ते ते
अच्छा,
हा
अजून हे पण आहे त्याला.
मस्त मस्त, हे भारी केलंय तुम्ही.
हा
ऍक्च्युअली तुमच्याकडे पॅटर्न सगळं मस्त मस्त बघायला भेटतात.
या
एक अजून एक विचारायचं होतं की तुमच्याकडे डिलिव्हरी वगैरे ऑप्शन असतो काय?
हा डिलिव्हरी आम्ही करतात
मग समजा तुम्ही कुठपर्यंत करू शकतात?
ऑल ओव्हर इंडिया. कुठे पण डिलिव्हरी करायची, आम्ही आउट ऑफ इंडिया पण डिलिव्हरी करतात.
ओके, पण त्याच्यासाठी काही क्रायटेरिया असेल काय की कितीचं घ्यायचं वगैरे काय?
हां, असं काही नाही, असं काही नाही.
की
जे पण वस्तू तुम्हाला कितीची पण पाहिजे ते तुम्ही करू शकता.
सिंगल पीस वगैरे समजा कोणी?
सिंगल पीस पण होते, सिंगल पीस पण होते.
ओके, मग ते कुरिअर चार्जेस ते त्यांचा असेल.
Courier charges is applicable, courier charges is applicable.
okay Okay, ठीक आहे. हा बघा, हा दिवा मला खूप सुंदर वाटला, खूप सुंदर.
दिवा आहे तो.
हा, हे बघा इथे लक्ष्मीचे रूप आहेत.
हे अष्टलक्ष्मी दिवा आहे, अष्टलक्ष्मी मी दाखवतो तुम्हाला.
हा, लक्ष्मीची रूप आहेत.
हे अष्टलक्ष्मी दिवा आहे.
हा, खूप छान वाटतं, खूप छान. याच्यामध्ये दिवा लावल्यावर एक नंबर वाटतं. आणि त्या दिव्याचा जेव्हा प्रकाश जेव्हा ह्याच्यावरती पडेल ना तो अजूनच भारी. आणि मला हे पण खूप सुंदर वाटते, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती पण इथे ठेवू शकतो आणि प्रभू श्री रामाची पण, आणि इथे ठेवलेली आहे श्री शंकराची.
हां
मस्त वाटते, हे मला खूप आवडलं. ऍक्च्युली देवाऱ्यामध्ये पण आपण हे जर ठेवलं ना तर याच्यावरती मूर्ती कुठली ठेवल्यावरती खूप छान वाटेल. ह्याची प्राइस काय तरी पण अंदाजे अशी?
दादा, हे अप्रॉक्सिमेटली तुम्हाला सांगू fifteen hundred two thousand त्या रेंजची आहे.
okay, अच्छा.
हे पंचधातू थोडी हेवी असते आणि याच्यामध्ये आपल्याला तीनशे साडेतीनशेची रेंज पण आहे.
नाही, आणि त्याचं हां हां,
आणि हे पण लहान साईज तुम्ही घेतली ना, हे मोठी साईज आहे.
ओके
याच्यामध्ये लहान साईज घेतली तर फाय हंड्रेड सेवन हंड्रेड सगळे रेंजची आहे. ए टू झेड सगळे रेंज आहे.
ओके. नाही पण खूप छान वाटतंय ते. या ठिकाणी आपण बघू शकतो
आणि या बॉटल्स कसल्या आहेत ह्या?
हे जे बॉटल्स आहे, हा बडीशोप मुखवा,
बडीशेप, बडीशेप भाई सब पता है.
हा, तुला माहिती आहे? नाही, मला नाही माहिती होतं खरंच.
<laughs> हे मुखवास सर्व करायची बॉटल आहे.
<laughs> हा, मुखवास. हा,
इकडून पण ओपन होते. हे पितळेची आहे, पूर्ण पितळेची बॉटल आहे.
अच्छा
इकडनं पण ओपन होते.
अच्छा, हा हे मस्त आहे. आणि कलर पण ऍक्च्युअली तुम्ही तो एकदम असा वेगळाच दिलेला त्याच्यामध्ये.
हा, याच्यामध्ये वेगवेगळे कलर असते, कॉपर कलर, brass कलर, सगळे कलर्स आहे.
हा, हे बघा इथे याच्यामध्ये बघा एवढे प्रकारचे याच्यामध्ये पॅटर्न आहेत. आणि इथे चमचे वगैरे पण मस्त लावलेत तुम्ही, काटा चमचा वगैरे.
हा, brass चे स्पून, सर्विंग स्पून्स वगैरे ए टू झेड सगळे वस्तू आहे.
हा पण मस्त आहे एकदम. तरी चमचे तरी हा हा कसला चमचा यूज करू शकतो आपण, घावणे वगैरे?
हे बघा
हे कागद हा डोसा.
डोसा
हा भारी. आणि कुठल्या मटेरियलमध्ये आहे ते?
बघा, this is brass, this is brass, हे सगळे brass आहे.
ओके. आणि अजून एक गोष्ट की आता ही आपण जी भांडी वगैरे घेतो त्यांना केअर करण्यासाठी काही असे काही टिप्स वगैरे असतात काय?
टिप्स काही नाही आहे. आता सगळे वस्तू नवीन मॉडर्न प्रकाराने बनते. पहिले जे तकलीफ होती, tamba pital ब्लॅक होते, आम्ही यूज नाही करू शकत, तसं आता काही नाही.
हा,
सगळे वस्तू मॉडर्न प्रकाराने बनते आणि प्रत्येक वस्तूचं सोल्युशन आहे. आम्ही एक सोल्युशन देतात त्यांच्याबरोबर, त्याच्याने क्लीन करायच्या.
ओके
सहा महिन्याने एकदा वापरा तुम्ही, एक वर्षाने एकदा वापरा, काही प्रॉब्लेम नाही तुमचं.
ओके. आणि तु तुमचं शॉ या शॉपचं टायमिंग काय आहे?
आमची शॉपची टायमिंग आहे ten thirty to nine thirty,
okay. आणि कधी बंद वगैरे असतो काय?
संडे Sunday Sunday बंद, संडे बंद.
संडेला पूर्ण दिवस बंद असतो.
दादा, तुम्ही तुमच्याकडे भांड्यांचा तुमच्याकडे जो स्टॉक होता तो खूप चांगला होता आणि मला आवडला. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी पण असतात जे ज्यांना कधीतरी काहीतरी गिफ्ट वगैरे देण्याची गरज असते, म्हणजे कुठे आपण समजा वास्तुशांतीसाठी जातोय, म्हणजे गृहप्रवेशच्या वेळेला वगैरे, तर असं काही तुमच्याकडे ऑप्शन आहे का जे तुम्ही गिफ्ट म्हणजे रेफर करू शकतात?
हो हो. हम्म. वास्तुशांतीसाठी तुम्हाला प्रत्येक वस्तू आमच्याकडे भेटेल वास्तुशांतीसाठी. सेकंड थिंग, स्मरणार्थसाठी काही पण वस्तू तुम्हाला पाहिजे,
हा.
हा, नावाने नावाने द्यायचं असतं ते, बरोबर.
हां, ते काही पण प्रसंग असेल तुमच्या इकडे, लग्नासाठी वाटायला काही पण वस्तू पाहिजे, काही पण प्रसंग असो, सगळे मी तुम्हाला दाखवतो ना कसं काय आहे.
सुखाचा दुःखाचा काही असो.
म्हणजे बघा आता हे दिवाळी गिफ्टिंग वस्तू आहे, हे सगळे वस्तू दिवाळी गिफ्टिंग आहे.
हा, दोन तीन जरा गोष्टी दाखवणं बरोबर आहे. वा, हा जार दोन पेन आहेत.
हे बघा, हां, दोन ग्लास, हे म्हणजे कॉर्पोरेट्स वगैरेमध्ये आम्ही सप्लाय करतात हे सगळे वस्तू गिफ्टिंगसाठी.
हा, हे बघ ना, मस्त आहे. ओके, हे पण मस्त वाटतं ना गिफ्ट दिल्यावरती हे, आणि गिफ्ट घेणारा पण खुश,
हां,
खुश.
हा घरचे पण खुश.
याच्यामध्ये तुम्हाला एक बॉटल दोन ग्लासचे सेट, एक जग दोन ग्लासचे सेट, असे.
हा, समजा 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 कोणी हा समजा कोणी तुमच्याकडे आलं आणि हा आणि तुम्हाला त्यांना समजा कोणी सांगितलं की आम्हाला असं असं पॅकेज बनवून हवं आहे, तर तुम्ही तेही प्रोव्हाइड करू शकतात ना?
हा, दिवाळीमध्ये जे पण वस्तू लाग एम्प्लॉईजला वाटायला वगैरे. हा, येस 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 येस. आता किती लोकांना आम्ही आहे ना याच्यामध्ये दोन ग्लास नाही, कोणाला ड्रायफ्रुट्स आणि चॉकलेट टाकायची असते तर आम्ही ते पण करून देतात.
वा, मस्त.
हा
मग ह्याच्यावरनं अजून एक गोष्ट लक्षात आली की आता समजा कोणाला एखादी गोष्ट आवडली, कुठलीही गोष्ट पकडतो समजा, हे पकडतो सम हा समजा हे कोणाला आवडली आणि त्याला समजा जास्त क्वांटिटीमध्ये पाहिजे आहे आणि तो इथे आला, तर त्याला समजा तुम्ही ती प्रोव्हाइड करू शकतात की ते चार पाच दिवस तुम्ही बोलू?
हा, हे डबा पितळेचे. नाही दादा, हे सगळे वस्तू आम्ही बनवतात ना, हे आमची मॅन्युफॅक्चरिंग आहे, तुम्हाला ऑन the spot भेटेल.
ओके, म्हणजे तुम्ही सगळ्या स्वतः यांची सगळ्या गोष्टी तुम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतात, म्हणजे किती काही तुम्ही प्रोव्हाइड करू शकता.
Yes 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 yeah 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 yes, on the spot, on the spot काही पण वस्तू तुम्हाला पसंत पडली, आम्ही रेडी स्टॉक ठेवतात, तुम्हाला भेटेल.
वा, ओके, एकदम मस्त.
त्याच्या
हे बघा, इथे आपण बघू शकतो हे डबे पण आहे आणि डब्याच्या वरती ना ही सर्व अशी नक्षी पण वाटते. डबा कसला आहे हा?
हे पितळेचे आहे, हे मसाल्याचा डबा आहे.
मसाल्यांचं आहे.
अच्छा, हा मसाला आहे बघा, हळद मसाला सगळं, मीठ बीठ सगळं
हा, हे मसाल्याच्या पितळेचा डबा आहे.
हा.
भारी वाटतं ना.
हम्म. असे डब्बे अ, बघितले की असं आजी बीजींच्या काळात असे खूप डब्बे
हा, जुन्या काळात, जुन्या काळात.
स्टीलमध्ये सांगा, पितळामध्ये सांगा, काही पण मटेरियल तुम्ही सांगा, आमच्याकडे सगळे भेटेल.
असायचे. बघ ना.
हा,
ह्या डब्यांनी तर लयच आठवण येतात.
हे बघा, हे लहान डबे,
हम्म, ह्याच्यात पैसे असायचे असे ते पुडी केलेले.
हा,
<laughs> मस्त आहे बघा, इथे भारी भारी स्टॉक दिसतोय सगळं एकदम. आणि इथे अरे हा बघा, पं पंचारतीच आहे ना हे?
हे पंचआरती.
ओके,
पंचआरतीमध्ये आमच्याकडे फिफ्टी वन आरती, एकशे एकवीस आरती, जेवढी मोठी आरती पाहिजे तुम्हाला रेडी भेटेल.
म्हणजे अशी पाच आहे तशी एकशे एकवीसचा पण येणार?
येस,
एवढं मोठं?
काय बोलता?
तुम्ही इथे अग्निपथ मूवी बघितली असेल, ते ऋतिक ते करते ना आरती,
हा हा हा.
हा,
ते वाली पण आहे आमच्याकडे.
हा.
अरे एकशे एकवीस, अरे मी तर पाच, हा पाच अकरा ठीक आहे.
तो ते पकडायला केवढा हे होत असेल. ते बघ, हे पण आहे कुंकुवाचं करंडा.
हा, हे पण छान आहे. हळदी कुंकूला पण मस्त आहे द्यायला ना, भारी आहे हे पण, मस्त.
हल्दी कुमकुमचे आहे. हल्दी कुमकुमसाठी, संक्रांतीसाठी, प्रत्येक
हा.
हा,
प्रसंगासाठी तुम्हाला गिफ्ट काही पण हवी आहे, आमच्याकडे ए टू झेड वस्तू गिफ्ट अवेलेबल आहे.
आणि ते त्याला काय ते काय बोलतात? ते वेगळं मस्त वाटते.
हे उरली आहे, उरली दाखवतो तुम्हाला मी.
म्हणजे ते आपण ते फ्लॉवर त्याच्यामध्ये ठेवणार वगैरे.
हा, पण हे त्याच्यामधली आहे ना थोडी वेगळी वस्तू आहे ते.
अच्छा,
हा, वेगळं वेगळं.
हा, हे बघा, हे बघा,
अरे वा, हे बघा या साईडला इथे हत्तीची सोंड आहे आणि तो खाली स्टँड बनलेला आहे आणि वरती इथे हत्ती चालतायत आणि त्याची डिझाईन बघ.
हे सगळं.
अरे बघ खाली वरती सगळं साईडने आतमध्ये सगळं भारी केलं रे एकदम काम, एकदम कोरीव काम केलं आहे. भारी भारी दादा बघायला भेटते तुमच्याकडे.
हे पूर्ण हँडवर्क आहे, टोटल हँडवर्क आहे याच्यामध्ये.
हा.
ओके, मस्त वाटतं एकदम.
हा,
म्हणजे
हे नॉर्मल उरली तर तुम्ही खूप बघितली असेल, पण हे हँडक्राफ्टेड उरली आहे.
हा, ही जर आपण घरामध्ये ठेवली ना शंभर टक्के कोणी आलेला विचारणार कुठून घेतलीस रे.
हा, याचं लुक बघायचं तुम्हाला दाखवतोय.
<laughs>
एक ठेवा, आता दाखव, आता बघा लुक याचा, आता याचा लुक बघा.
हा, मस्त वाटतं ऍक्च्युली, भारी. दादा सर्वात खरं सांगायचं म्हणजे तुमची जी डिस्प्ले रूम आहे ना एक नंबर.
Thank you.
हा, म्हणजे हे घेऊ की ते घेऊ, हे आवडलं ते आवडलं, कन्फ्युजन म्हणजे फुल कन्फ्युजन. आणि जो घ्यायला येईल ना तो शपथ वेडा होईल, अरे काय घ्यायचं. कारण की जरी माठ जरी त्याने घ्यायचं ठरवलं तरी एवढे माठ आहेत ना इकडे की कुठले घेणार याच्यामध्ये कन्फ्युजन होणारच.
हा,
सर्वात महत्त्वाचं अजून एक गोष्ट की दादरमध्ये कसं आहे की भांडी वगैरे आपल्याला खूप दुकानं बघायला भेटतात, म्हणजे स्टेशनपासून अगदी इथपर्यंत पण.
हो हो.
पण तुम्हाला असं का वाटतं की लोकांनी तुमच्याकडे इथे भेट द्यावी?
दादा हे कसं आहे, हे आमची जे शॉप आहे ना, हे forty nine forty nine years old shop आहे.
हां,
म्हणजे आम्ही या दुकानात थर्ड जनरेशन आहे.
ओके.
हा, माझे जे जनरेशन आहे थर्ड जनरेशन आहे आणि तुम्हाला जे व्हरायटी माझ्याकडे भेटेल ना ते दादरच्या तुम्हाला पन्नास दुकानमध्ये तुम्ही एक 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 करून पण बघणार ना तर सेम व्हरायटी तुम्हाला नाही भेटणार आहे.
<laughs> हा
प्रत्येक व्हरायटी आमची स्वतःची बनवलेली वस्तू आहे आणि एकदम युनिक वस्तू आहे.
हा, नाही युनिक तर आहेत, भरपूर साऱ्या गोष्टी होत्या ज्या मला युनिक वाटल्या.
येस,
तुमचं कार्ड वगैरे आहे काय, मिळेल काय?
आमची.
तर हे बघा, हे यांचं कार्ड आहे, B M Shah and company. इथे वरती नंबर दिलेले आहेत, भेरुमल जैन, आशिष जैन आणि हार्दिक जैन. आणि इथे सर्व प्रकारचे सर्व भांडी वगैरे मिळतात. तुम्ही जर दादरमध्ये वगैरे जर आलात भांडी वगैरे खरेदी करण्यासाठी तर या दादांच्या इकडे तुम्ही नक्की भेट देऊ शकतात. चला दादा, thank you.
Thank you,
तुमच्या ॲक्च्युली बिझी टाईममध्ये इकडे गर्दी असताना पण तुम्ही खूप छान वेळ दिलात आणि चांगली माहिती लोकांपर्यंत पोहोचवली. Thank you.
thanks.
चला बाय. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवतो. या व्हिडिओमध्ये आपण B M Shah and company या शॉपला आपण व्हिजिट केली होती. सगळ्या प्रकारची भांडी होती, भांडी होती तर होती, एका ठिकाणी आपल्याला सगळी युनिक गोष्टी बघायला मिळाल्या. म्हणजे अगदी जुन्या काळातल्या पण होत्या, नवीन काळातल्या पण होत्या. आपल्याला पाहिजे तशी, पाहिजे त्या पैशामध्ये, पाहिजे त्या साईजमध्ये आणि सगळ्या व्हरायटीमध्ये आपल्याला इथे बघायला मिळाले. ते दादा म्हणाल्याप्रमाणे की सुखामध्ये असो किंवा दुःखामध्ये असो, ते सगळ्या प्रकारची भांडी इकडे बघायला मिळतात. दुःखात म्हटलं तर कसं आपण स्मरणार्थ वगैरे देत असतो, सुखात म्हटलं तर कसं वास्तुशांतीला वगैरे देत असतो. आणि आता तर म्हणा की फेस्टिवलचे दिवस आहेत आणि आपले फेस्टिवल तर वर्षाचे बारा महिने चालूच असतात. आणि शिवाय भांडी म्हटली तर आपलं दररोजचा यूज आहे, त्याच्यामुळे भा-, या गोष्टी आहेत ते आपल्याला दररोजचा वापराच्या गोष्टी आहेत, ज्या घरगुती असू दे किंवा सार्वजनिक असू दे, तर तुम्ही या ठिकाणी नक्की भेट देऊ शकता. आता हा व्लॉग इथेच थांबवतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा आणि जर चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.